तर मित्रांनो, आज आपण अ, पलूस येथील दुधोंडी या गावात आहोत आणि ते भव्य असं एक अ, bailgada_शर्यत अ, चालू आहे. आणि आता नुकत्याच नवव्या गटात अ, दहीगावकरांचा पाखऱ्या गट पास झाला आहे. सुंदर गाडी पळाली बकासूर आणि दहीगावचा पाखऱ्याची. आपल्यासोबत त्याचे मालक आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
संतोष सावंत.
अ, काय सांगाल, कोणता आहे नक्की नंदी हा, कोणता आहे, म्हणजे कोणतं गाव आपलं काय?
दहेगाव, तालुका माळशिरस. माळशिरस.
माळशिरसचा.
हा.
अ, कसं काय आज गाडी कशी पळाली गटाला, काय सांगा?
चांगली गाडी पळाली.
बकासूर सोबत नियोजन कसं काय झालं होतं?
ती बैल पळाला की होतं नियोजन.
अ, नक्कीच. काय सांगाल तुमच्या पाखरासोबत अ, खासियत, पाखराची खासियत काय सांगाल?
हा. पाखऱ्याची खासियत म्हणजे असं कसं आता कसं आहे, आता टोटल म्हणजे पंधरा मैदान गुलाला पाहिजे.
हा. बर. अ, नियोजन तुम्हीच केलं होतं?
चालू सीझन. हा, आम्हीच करतो नियोजन.
अ, कसं काय म्हणजे एवढंसं म्हणजे अ, बकासूर म्हटलं की तुम्हाला माहिती आहे, नामांकित नंदी आहे, त्याच्यासोबत अ, आपला नंदी प- पळाला, काय वाटतंय आज, काय सांगाल?
हा. काय आनंद होतोय.
नक्कीच.
हा.
आजचं मैदान कसं आहे?
चांगलं मैदान आहे.
अ, चाचांबद्दल काय सांगाल, चाचांच्या ड्रायव्हिंग बद्दल काय सांगाल?
ते काय म्हणजे फेमस ड्रायव्हर आहे तुझे.
आणि आता गटाला पण बघितलं की पाखऱ्या पण तेवढीच बकासूरला साथ देऊन तेवढा जोरात पळालाय. स्पीड बघून काय वाटतंय आजचं?
स्पीड म्हणजे राहणार आहे गाडी पुढे तर.
अं, नक्कीच. आणि तुम्ही सकाळी पण आलेले म्हटलं होतं की आमचं टॉप म्हणजे नक्की चांगलं नियोजन आहे, पण अं, गुपित ठेवलं होतं, पण चांगली गाडी पळाली.
हा. हा.
अं, अं, पाखऱ्याचं वय किती आहे साधारणतः?
आता चौसा आहे आता.
चौसा आहे.
हम्म.
अं, कुणाच्या नावाने बोलतो काय?
Shivam dairy farm Dahegaon.
Shivam dairy farm Dahegaon.
हा.
Okay.
हम्म.
अं, माळशिरसवरून तुम्ही आलाय म्हणजे?
हा, माळशिरस.
अं, आणि कुठून घेतला होता काय?
हे एक सात आठ महिन्याचं असताना लहान घेतलं होतं.
हम्म.
ते आणून सांभाळलं, मोठं केलं आणि शिकवून काढलं मैदानात.
बर. म्हणजे घरचंच आहे गाईचं?
हा.
अं, काय सांगाल लहानपणी आदत मध्ये कसं काय त्याचं, आदत मध्ये काय?
आदत मध्ये पंधरा सोळा पाया गुलाल आहे त्याचा.
बर. अं, साधारणतः किती गॅप गॅपने पळवता काय?
एक वर्षाचा गॅप झाला. आता म्हणजे कसं, हा, लंपी झालेला होता, एक वर्षभर बांधूनच
होय, आजारी होता.
आता नाही, पाच महिन्या पाच दिवसाला पळाला.
होता.
बर, म्हणजे आजारपणातून चांगला तर चांगला पळतोय म्हणजे थोडक्यात.
हा, चार पाच. हा, म्हणजे आता वा- चालूला म्हणजे ह्या चार महिन्यात अं, पंधरा गुलाल झाले त्याचं.
बर, म्हणजे चांगला पळतोय पाखऱ्या.
हा.
आणि काय सांगाल खासियत, काय सांगाल पाखऱ्याची?
खासियत म्हणजे कसं, फेरानं फेरा तो वाढत पळतो.
बर.
फेरा
आजच्या मैदानात एकंदरीत पळ बघून काय वाटतं तुम्हाला?
फायनलला राहील गाडी.
राहील ना गाडी?
हा.
अं, नक्कीच. दादा तुमचं काय नाव?
कुमार मानसिंग शिंदे.
अं, काय सांगाल, काय सांगाल पाखऱ्याबद्दल काय सांगाल?
बकऱ्या जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे.
अं, नक्कीच. अं, आज अं, मोठ्या नंदीसोबत पळाला बकासूर, आपल्याला माहिती आहे, काय सांगाल?
बकासूर संग पळायला म्हणजे कसं भाग्याची गोष्ट आहे त्या संग पळायचं म्हणजे.
अं, नक्कीच नक्कीच. अं, भाग्याची गोष्ट आहे, कारण अं, बकासूर अं, तुम्हाला माहिती आहे म्हणजे महाराष्ट्रात दशम हिंद केसरी आहे. अं, काय सांगाल ह्या जोडीबद्दल, काय सांगाल?
जोडी बदल तर कसं पळत गाडी पळते फायनल राहील अपेक्षा.
हा. अं, नक्कीच नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद. अं, तर मित्रांनो, आत्ताच अं, पलूसच्या दुधोंडी केस पृथ्वीराज पृथ्वीराज केसरी मैदानात आत्ताच आपला स- सबंध महाराष्ट्राचा लाडका बकासूर गटपास झाला आहे. अं, अमोल शेठ, काय सांगाल आजचं मैदान आणि गाडी गटपास झाले, काय सांगाल आजचं मैदानाबद्दल?
चांगलं मैदान आहे आता, मोठं मैदान आहे, त्यामुळं नियोजन पण चांगलंच केलं होतं, चांगलं स्पीड लागलं गाडीला.
अं, नक्कीच. अं, खूप ज- भारी असं स्पीड लागला आणि त्याला साथ दिली आपल्या बकासूरला अं, पाखऱ्याने.
दहीगावचा दहीगावचा पाखरे.
अं, काय सांगाल त्या जोडीबद्दल, काय सांगाल आज?
काय नाही, आता गट तर पास झालाय इथून पुढचं नियोजन.
अं, आणि चाचांच्या ड्रायव्हिंग बद्दल काय सांगाल?
चाचाची ड्रायव्हिंग तर चांगलीच आहे. चाचा चांगला उत्कृष्ट गा- म्हणजे जुना गा ड्रायव्हर आहे, अनुभवी आहे.
हम्म. नक्कीच. आणि आज सकाळी आम्हाला वाटतं आल्या आल्या हा मंडप होता तो फक्त बकासूरसाठीच घातला होता का म्हणजे?
हो, आम्हाला पण इथं आल्यावर समजलं, अगोदर काय कल्पना नव्हती अशी.
कारण हा तेच की, कारण आम्हाला पण असं वाटलं की कोण नक्की कोणता नंदी येईल, पण आपल्या बकासूरसाठीच एवढी मोठी त्यांनी हे केलेले.
हो,
अं, काय सांगाल आज बकासूरचा पळ कसा वाटला?
चांगला पळ आहे त्याचा, काय कायमच पळ चांगला आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल काय नाही बोल बोलण्यासारखं काही ठेवलंच नाही त्यांनी आता.
नक्कीच. अं, नक्कीच. अं, चालेल, तुम्हाला शुभेच्छा आज मैदानासाठी खूप सारा. आपला आज बकासूर परत एकदा नाव गाजवणार.
धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.